नमस्कार. जनरली बऱ्याचशाच लोकांचा एक प्रश्न येतो आहे की रोईंग खेळ का खेळावा? तर रोईंग खेळाचा बेनिफिट आहे वेगवेगळ्या विभागातून जर आपण बघितलं, भरतीच्या असेल किंवा इंटरनॅशनल लेवलला पोहोचायचे असेल किंवा ऑलिम्पिकपर्यंत पोहोचण्याचं असेल, जर मुलाचं फिजिक्स चांगलं असेल आणि त्याची मेहनत करायची जर कॅपॅसिटी असेल तर तो मुला मुलगा कमी वेळात ऑलिम्पिकपर्यंत जाऊ शकतो, इंटरनॅशनल लेवलला जाऊ शकतो, वेगवेगळ्या कॉम्पिटिशन येतात आणि नॅशनलपर्यंत मेडल घेऊ शकतो, वेगवेगळ्या विभागात जॉब्स करू शकतो. पण मग कसं आहे का मुलाची जर इच्छाशक्ती असेल जास्त की मेहनत करून मला पुढं जायचं, तर तो मुलगा सक्सेस होऊ शकतो. शॉर्टकटनी तर नाही जाऊ शकत असं माझं मत. आणि म्हणजे ॲज पर माझ्या क्लबला फक्त मी मुलांना मेहनतीच्या जोरावर जायचा प्रयत्न करतो आणि घे सांगतो त्यांना की तुम्ही मेहनतीच्या जोरावर जा, शॉर्टकट मार्गाचं तर कधी विचारच करू नका की शॉर्टकटने जाऊ शकत नाही आपण लवकर आणि सक्सेसही होऊ शकत नाही लवकर. कारण कसं, ज्या शरीराला मेहनतीतून काही गोष्टी भेटतात त्या शरीराला फ्रीमध्ये भेटलेल्या गोष्टीची व्हॅल्यू नसते व तुमच्या आजूबाजूच्या परिसराला किंवा आजूबाजूच्या लोकांनासुद्धा त्याची व्हॅल्यू नसते की तुम्हाला ती गोष्ट कशी मिळाली. त्यामुळं मेहनतीचा विचार जास्त करा.